कुठला उद्या करतो? आंदोलनकर्ते जे आहे अशा पद्धतीनं या ठिकाणी मच्छरदाणी टाकून झोपलेले आहेत. आज दुसरा दिवस आहे. रात्रीचे आपण बघू शकता 1:30 वाजलेले आहेत आणि या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहेत. अनेक मागणी आहेत, ते मागणी मान्य करतील का हा सगळ्यात पहिला प्रश्न आहे. आपण बघू शकता एकीकडे इकडे ज्ञानदीप निकाळ जे आहेत, जे तुर्भे विभागामधून विविध मागणीसाठी या ठिकाणी बसलेले आहेत आणि त्याचबरोबर त्या साईडला उमेश हातेकर आहेत, ॲडव्होकेट उमेश हातेकर, जे इकडे उमेश हातेकर झोपलेले आहेत. एकंदरीत त्यांच्याही 7 मागण्या आहेत. 7 मागण्यांपैकी एक मागणी जी आहे मान्य केलेली आहेत. अद्यापही 6 मागण्यांवरती या ठिकाणी उपोषण जे आहे कंटिन्युअसली चालूच आहे. हे वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. रात्रीचे 1:30 वाजलेले आहेत. नवी मुंबई महानगरपालिकाचा हा मुख्यालय आहे. किती वाजेपर्यंत उद्या अधिकारी येतील आणि या संपूर्ण जे उपोषण आहे आमरण उपोषण कधी संपेल हा आपल्याला सगळ्यांना पाहावं लागणार आहे. आपण बघू शकता हा पाम बीच रोड आहे आणि रात्रीचे 1:30 वाजलेले आहेत. इकडे अनेक पदाधिकारी त्यांच्या साठी या ठिकाणी त्यांच्या संरक्षणासाठी या ठिकाणी उभे आहेत. नवी मुंबई महानगरपालिका जे आहे या ठिकाणी ॲम्ब्युलन्स देखील उभा करण्यात आलेला आहे. त्यांच्या आरोग्याची काळजी घेत या ठिकाणी ॲम्ब्युलन्स देखील उभा करण्यात आलेला आहे. पाहत राहा मित्रांनो Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. रात्रीचे 1:30 वाजलेले आहेत आणि हा जो विषय आहे अतिशय गंभीर. नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये अद्यापही एवढ्या मोठ्या पद्धतीनं तीव्र असे आमरण उपोषण कोणी केलं नव्हता. मुख्यालयाच्या गेटसमोरच या ठिकाणी उपोषणकर्ते जे आहेत उपोषणासाठी बसलेले आहेत. उद्या पाहावं लागणार आहे अधिकारी काय मेसेज घेऊन येणार आहेत, याच्यावरती काय ठोस त्यांनी जे आहे योजना काढणार आहेत, त्यांच्या मागण्या पूर्ण होतील का हे आपल्याला बघावं लागणार आहे. तुर्तास धन्यवाद.